आज या ठिकाणी कैलासवासी आदरणीय दादांना श्रद्धांजलीचा असा प्रसंग उभा राहू शकतो हे आयुष्यात असं कधी विचार करू शकत नव्हतो. परंतु शब्दाचा आणि वेळेचा पक्का अनेक महाराष्ट्र नाही देशभरात समाजकारण आणि राजकारण पाहणारे लोक की अजितदादा एक कसं ठसठशीत नेतृत्व या ठिकाणी होतं. अनेक विकसनशील गोष्टी या ठिकाणी अनेकांनी सांगितल्या, पण ज्या या आंबेगावच्या जवळून असलेल्या त्यांच्या अनेक गोष्टी ज्या आहेत, 91 सालानंतर पहिल्या वेळा मंत्री झाल्यानंतर अनेक गोष्टीत त्यांना कुतूहल असायचं, आवड असायची, पण राजकारण सोडून आणखीन काय करायचं? तर आर आर पाटील यांना आम्ही एकदा राज्य पातळीवर कबड्डी स्पर्धा, देश पातळीवरच्या कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपण भरवल्या होत्या आणि आर आर आबांना या ठिकाणी बोलवल्यानंतर आर आर आबांनी पहिल्या वेळा सूट बूट कोट असं सगळं इथेच आपण तयार करून घातलं होतं. आबांनी ते मंत्रिमंडळात अजितदादांशी मोठ्या गमतीने चर्चा करत सांगितलं. आणि शेवटचा समारोप या ठिकाणी नामदार वळसे पाटलांनी अजितदादांना खूप विनंती केली होती आणि अजितदादा इथं आल्यानंतर आबांची तर आंबेगावकरांनी कशी आयुष्यात त्यांनी लग्नात नव्हतं घातलं तशी तुम्ही ठेवली, परंतु मी इथं आल्यानंतर समारोपात महाराष्ट्राच्या दोन्ही टीम या कबड्डीच्या देश पातळीवर महिलांच्या आणि पुरुषांच्या दोन्ही टीम प्रथम क्रमांकावर आल्यानंतर या क्षेत्रात असणारे पवारसाहेब त्यांना खूप वाटायचं, पण काय काय जबाबदारी स्वीकारायची. PDCC bank होती, मंत्रीपद होतं, पण बुवा साळ्यासारख्या ज्येष्ठ माणसाने आणि वळसे पाटलांनी सांगितलं, हे कबड्डी क्षेत्र हे तरुण युवकांना खूप आकर्षित करत असतं हा खेळ, तुम्ही तो सांभाळा. त्या काळापासून अनेक तरुणांना सांभाळणारा बुवा साळवेंचा अध्यक्षपदाची जबाबदारी या ठिकाणी अजितदादांनी घेतली, ती तो हयात कालपर्यंत होती. असे अनेक प्रसंग या आंबेगावच्या जवळून अजितदादांसाठी आहेत. मग आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या इमारती असतील आणि दुसऱ्या काही गोष्टी असतील, पण दुसरी अतिशय संवेदनशील गोष्ट अशी आहे की कोविड काळात आपण सगळे सर्व पक्ष मिळून एकत्र काम करत असताना देशभरातला पहिला कोविडचा पुण्यामध्ये एक पेशंट सापडला, दोन पेशंट सापडले आणि ग्रामीण भागात आपल्याला वाटत नव्हतं की हा कोविड मुंबई पुणे सोडून गावाकडे येईल. आपले साहेब त्यावेळेस कामगार मंत्री असताना म्हणायचे की जेवढं करताय तुम्ही ते बरोबर आहे, गोरगरिबांच्यासाठी सेवा करताय, पण तुम्ही तयारीत राहा, आपल्याकडे ग्रामीण भागात कधी कोविड येईल. आणि बोलता बोलता त्या याला कोविड आपल्याला विळखा जेव्हा घातला तेव्हा सगळे आपण ग्रामीण भागातले लोक ज्यांनी दवाखाना पाहिला नाही त्याला या ठिकाणी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.